आपण बघितलं असेल तर गेल्या 10 वर्षापासून जळगाव शहराची अवस्था अतिशय बिकट झालेली आहे. ज्यावेळी आजच्या 10 वर्षा पहिले आमदारांनी निवडणूक लढताना त्यांच्या जाहीरनाम्यामधून जळगाव शहराची आपल्याला जळगाव शहरात असलेल्या खड्ड्यांची चीड येत नाही का अशा पद्धतीने एक बॅनरबाजी करून जळगाव शहरामध्ये खड्ड्यांच्या प्रश्नांवरती त्या ठिकाणी जळगावकरांचं लक्ष वेधलं होतं व जळगाव शहरातले असलेले खड्डे मला जर निवडून दिले तर मी जळगाव शहराचा विकास करून खड्डेमुक्त करेल असं स्वरूपाचं त्या ठिकाणी जाहीर निवेदन केलं होतं. परंतु आपण जर बघत असाल तर गेल्या 10 वर्षामध्ये जळगाव शहराची अवस्था अतिशय बिकट झालेली आहे. जळगाव शहरामध्ये जागोजागी खड्डे पडलेले, खड्ड्यात रस्ते का रस्त्यात खड्डे हे समजत नाही. दररोज या खड्ड्यांमुळे अपघात घडतायत, दररोज या ठिकाणी अनर्थ घडतायत. जळगाव शहर हे विकासाच्या वाटचालीवरती जाण्याची जळगावकरांना अपेक्षा होती, परंतु जळगाव शहर गेल्या 10 वर्षामध्ये अधोगतीकडे गेलेलं आहे. जळगाव शहरामधल्या तरुण हे बेरोजगार झालेले आहेत. जळगाव शहरामध्ये महिलांना या ठिकाणी एम्प्लॉयमेंट्स नाही आहेत. महिलांच्या बाबतीमध्ये या ठिकाणी कुठला विचार केला जात नाही, वृद्धांच्या बाबतीत कुठला विचार केला जात नाहीये. जळगाव शहरावासियांच्या मूलभूत सुखसुविधांचा या ठिकाणी विचार केला जात नाहीये. आपण जर बघत असाल तर जळगावकर नागरिक एकूणच या ठिकाणी वैतागले आहेत आणि जळगाव शहर या ठिकाणी कधी सुधारेल, जळगाव शहराचा विकास कधी होईल याची ते वाट पाहत आहेत. आणि जळगाव शहराच्या नागरिकांनी निश्चितच मला अशी खात्री की यावेळेस परिवर्तन करण्याचं या ठिकाणी चंग बांधलेलं आहे आणि या ठिकाणी परिवर्तन होईलच याची मला आशा आहे. जळगाव शहरामध्ये असलेल्या खड्ड्यांच्या, जळगाव शहरामध्ये असलेला अविकास, जळगाव शहर बऱ्याच वर्षापासून गेलेला या समस्यांना जो सामोरे जातोय याच्या संदर्भामध्ये आम्ही त्या जळगावकरांना त्या गोष्टींची आठवण करून देण्यासाठी जळगाव शहरवासियांना जे यातना भोगत आहे त्या जळगाव शहरवासियांच्या यातना संबंधित प्रशासन असेल किंवा या ठिकाणचे आमदार असतील, सत्ताधारी असतील यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठीचे ते आम्ही या ठिकाणी फलक लावलेले. निश्चितच जर आपण बघत असाल तर या जळगाव शहर कशा पद्धतीने या ठिकाणी विकासापासून वंचित राहिलेलं आहे, या ठिकाणी विकास कामांचा कसा अनुशेष आहे आपण जर बघितलं असेल तर आपल्या आजूबाजूचे जिल्हे जिल्हे सोडा, आजूबाजूच्या तालुक्यांमध्ये देखील या ठिकाणी आमदारांनी भरघोस निधी आणून त्या ठिकाणी विकास या ठिकाणी साधता आला आहे त्यांना. परंतु आपल्या जळगाव शहरातल्या आमदारांना या ठिकाणी 10 वर्षामध्ये विकास साधता आलेला नाही. फक्त वल्गना करून या ठिकाणी ते आश्वासनं देत आहेत, वेळोवेळी निधी आणल्याचं या ठिकाणी खोटं बोलतायत. जर त्यांनी इतक्या पण प्रमाणात या ठिकाणी निधी आणला असेल तर तो निधी गेला कुठे? मग जर तो निधीचा उपयोग झाला नसेल आणि निधी न मिळाला नसेल तर ते या ठिकाणी शासनाकडून मिळालेल्या पैशांचं झालं काय? किंवा मग आमदार खोटं बोलत आहेत का? किंवा जो कोणता विकास निधी त्यांनी जळगाव शहरासाठी आणला मग त्याच्यातनं विकास झाला नाही का? असे अनेक प्रश्न या ठिकाणी उद्भवतात, अनेक प्रश्न नागरिकांच्या मनात आहेत. म्हणूनच यावेळी जळगाव शहरात परिवर्तन निश्चित घडेल.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.